CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक कार्यशाळा शिबिर, रोजगार नोकरी संदर्भ आणि विदर्भ साहित्य संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज नागपूरला विदर्भ साहित्य संघ नागपूरला भव्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा सोहळा पार पडला. या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक कार्यक्रमचे उद्घाटन माननीय डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ, IPS, विशेष पोलीस महानिरीक्षक नागपूर, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्रदीपजी दाते, अध्यक्ष विदर्भ साहित्य संघ व संयोजक डॉक्टर कमल किशोर फुटाणे, उपायुक्त विकास विभागीय आयुक्त, स्पर्धा शाळेला प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री पियुष चिवंडे, उपजिल्हाधिकारी माननीय श्री रमेश कुलकर्णी, संपादक पुण्यनगरी संजय नाथे सर, संपादक वक्ते, रोजगार संघ अध्यक्ष हे प्रामुख्याने हजर होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व अश्विनीताई पारधी यांनी प्रार्थना करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराला उत्कृष्ट प्रतिसाद लाभला. ग्रामीण भागातील शेकडो मुले व यांचे पालक हे प्रामुख्याने हजर होते. Doctor Dilip Patil Bhujbal sir, IPS व माननीय पियुष चिवंडे, उपजिल्हाधिकारी यांनी योग्य अनमोल स्पर्धा परीक्षावर जीवनात यशस्वी होण्याकरता मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन माननीय उद्धवजी साबळे सर, रोजगार संघ सरचिटणीस यांनी केले, तर आभार बोबडे सर यांनी मानले. रोजगार संघाचे पदाधिकारी व सदस्य हे प्रामुख्याने हजर होते. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.
विचार आहेत हे सर्व दूर लोकांपर्यंत पोहोचावेत. आणि जो उल्लेख संचलनकर्त्यांनी आता केला की वाचन संस्कृती वाढली पाहिजे, रुजली पाहिजे, वृद्धिंगत झाली पाहिजे, यामध्ये सुद्धा नाते सरांचं मोठं योगदान आहे. आणि तुम्हा सर्वांना आजच्या या निमित्ताने आपली रोजगार काहीतरी मिळाला पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे आणि याचे जे जे संदर्भ राज्यात, देशात, इतर ठिकाणी उपलब्ध आहेत ते वन स्टॉप शॉप सारखे त्या या साप्ताहिकामधून आपल्यापर्यंत पोहोचत असतात. खरं तर स्पर्धा परीक्षा हा विषय हे नवीन आहे असं अजिबात नाही. तर आपल्या व्यासपीठावर डेप्टी कलेक्टर साहेब बसलेले आहेत. ते याच भागातील गडचिरोली या जिल्ह्याचे आहेत. आपल्या नागपूर ग्रामीणमध्ये आता काटोला ते SDO म्हणून, उपविभाग दंडाधिकारी म्हणून आता त्यांनी कार्यभार घेतलेला आहे.
तर अलीकडच्या काळांमध्ये जरी स्वरूप बदललेलं असलं तर स्पर्धा परीक्षांमध्ये जसं MPSCच्या आहेत, UPSCच्या आहेत, इतरही विविध विभागांमार्फत या परीक्षा घेण्यात येतात आणि आपल्या नोकरीसाठी या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून तिथे आपण मेरिट स्थापित केलं तर आपल्याला एक खात्रीशीर आणि ज्याला आपण स्वाभिमानाची म्हणू अशी नोकरी आपल्याला मिळते. आणि ही नोकरी मिळताना खरं तर अनेक सिलेबस पासून जेवढे संदर्भ साहित्य आहे हे सुद्धा मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालेलं आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये जी नवीन पिढी आहे, ज्याला आपण ॲस्पिरेशन जनरेशन म्हणूया, ती पिढी तर चार पावलं पुढे आहे. म्हणजे आमच्या काळामध्ये किंवा फुटाणे साहेबांच्या काळामध्ये थोडा फरक होता, पण आता मात्र.